नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीनचे बाजारभाव म्हणजे दिनांक 8 ऑगस्ट 2024. बाजार समिती उदगीर या ठिकाणी आवक 1660 क्विंटल, कमीत कमी 4300 रुपये क्विंटल, सरसंद्राई 4324 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4348 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती, बाजार समिती चाकूर, आवक 6 क्विंटल, कमीत कमी 4250, सरसंद्राई 4258, जास्तीत जास्त दर 4266 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती औराद शहाजानी, आवक 238 क्विंटल, कमीत कमी दर 4340, सरसंद्राई 4350, जास्तीत जास्त दर 4360 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.